मोठी बातमी समोर येते आहे. operation sindoor टू मधली ही मोठी बातमी, भारत पाक तणावादरम्यानची ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या आपल्या समोर येते. श्रीनगरमध्ये लष्कराची क्षेपणास्त्र प्रणाली सक्रिय झालेली आहे. हवेत मारा करणारी प्रणाली आता सक्रिय झालेली आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळते. काल जम्मूमध्ये अनेक ड्रोन हल्ले झाले जे परतवून लावण्यात आले आणि आता श्रीनगरमध्ये सुद्धा हालचालींमध्ये वाढ झालेली आहे. श्रीनगरमध्ये लष्कराची क्षेपणास्त्र प्रणाली कार्यरत झाली आहे. भारत पाक तणावादरम्यान अर्थातच सगळीकडेच मोठी दक्षता बाळगण्यात येते. मात्र जम्मू नंतर आता श्रीनगरमध्ये सुद्धा सज्जता आहे. लष्कराची क्षेपणास्त्र प्रणाली सध्या सक्रिय झालेली आहे. हवेत मारा करणारी ही प्रणाली आहे. त्यामुळे जर पाकिस्तानकडून हल्ला झाला तर हवेतल्या हवेतच मारा करणारी आणि पाकिस्तानचा हल्ला परतवून लावणारी ही क्षेपणास्त्र प्रणाली श्रीनगरमध्ये आता लॉन्च करण्यात आलेली आहे. एकीकडे जम्मूमधला तणाव हा कालपासूनच वाढतो आहे. जम्मूमध्ये अनेक ड्रोन हल्ले झाले जे भारतानं यशस्वीपणे परतवून लावले. जम्मूमध्ये अनेक ठिकाणी पाकिस्ताननं आगळीक करण्याचा प्रयत्न केला, कुरापती करण्याचा प्रयत्न केला. भारतानं या प्रत्येक कुरापतीला सडेतोड उत्तर दिलंय. मात्र आता श्रीनगरमध्ये सुद्धा लष्कराची क्षेपणास्त्र प्रणाली भारतानं कार्यरत केली आहे.
Zee चोवीस तास.